सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील कुडाळ रेल्वे स्थानकापासून पश्चिमेस कविलगाव येथील शांत व रम्य परिसरामध्ये 1922 साली भारतातील हे पहिले साईबाबा मंदिर दत्तभक्त कैलासवासी रामचंद्र रावजी माडिये उर्फ दादा महाराज यांनी या मंदिराची स्थापना केली. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, रत्नागिरीमधून 2.5 तासांचा प्रवास करून मी पोहोचलोय कुडाळ रेल्वे स्टेशनला आणि आज आपण भारतातील पहिले साईबाबा मंदिर कुठे आहे आणि या मंदिराबाबत संपूर्ण माहिती आज जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडला तर नक्की लाईक करा. तर सुरुवातीला आपण इथून पलीकडे जाणार आहे. हा रेल्वे पूल क्रॉस करून आपल्याला पुढे जायचं आहे. समोरच हे रेल्वेचे गोडाऊन आहे आणि इथूनच आपल्याला पुढे जायचं आहे. आणि समोरच तुम्हाला भारतातील पहिले साईबाबा मंदिर असं बोर्ड दिसेल, तसा दिशादर्शक बोर्डसुद्धा आहे. कुडाळ रेल्वे स्थानकावरून 15 मिनिटं चालत आल्यानंतर उजव्या बाजूला जो रस्ता आहे तिकडे आपल्याला जायचं आहे. आणि फायनली आपण पोहोचलोय मुख्य प्रवेशद्वाराजवळ. कुडाळ ST डेपोमधून तुम्हाला या मंदिरामध्ये यायचं असेल तर रिक्षाने 100 ते 150 रुपये चार्जेस घेतले जातात. प्रथमतः इकडे सुंदर असं तुळशी वृंदावन आहे, अगदी मंदिराच्या समोरच आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला पूजेचं साहित्य मिळून जाईल. सुरुवातीला आपण मंदिरात जाऊया आणि साईबाबांचं दर्शन घेऊया. सिंधुदुर्ग व गोवामधील अनेक साई भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आज गुरुवार आहे आणि साई भक्तांची गर्दी झाली आहे. तळ कोकणातील शिर्डी म्हणून या परिसराला ओळखले जाते. मंदिरातील श्री साईबाबांच्या मनोहारी मूर्तीच्या दर्शनाने डोळ्यांचे पारणे फिटते. त्याचबरोबर रम्य व शांत परिसरामध्ये मनशांतीचा लाभ होतो. या मंदिराची निर्मिती म्हणजे श्री साईंची साक्षात प्रचिती आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे या मंदिरामध्ये मी पहिल्यांदाच आलोय आणि आम्हाला दर्शन झाल्यानंतर प्रसाद स्वरूपात श्रीफळ आणि बाबांची उदीसुद्धा मिळाली. दर्शन घेतल्यानंतर प्रदक्षिणा मारतेवेळी आपल्याला जी समोर मूर्ती दिसते ही मंदिर स्थापनेच्या वेळची म्हणजे 1922 सालातील साईबाबांची पहिली मूर्ती आहे. आणि ही मूर्ती प्रसिद्ध मूर्तिकार श्री श्याम सारंग यांचे वडील श्री बाबूराव सारंग यांनी बनवलेली आहे. त्यानंतर ही दुसरी मूर्ती आहे, जी मूर्ती श्री श्रीपाद उर्फ अण्णा माडिये यांच्या घरातील गणपती उत्सवातील असून विसर्जनानंतर या मंदिरात ठेवण्यात आली आहे.
सध्याची जी मूर्ती बघताय ती कैलासवासी बाबूराव सारंग यांचे सुपुत्र राष्ट्रपती पदक विजेते प्रसिद्ध मूर्तिकार श्याम सारंग यांनी बनवलेली आहे आणि ही मूर्ती 1983 साली स्थापन केली आहे. मित्रांनो, या समोरच्या काउंटरला तुम्हाला साईबाबांच्या प्रतिमा म्हणजे फोटोज वगैरे विक्रीसाठी आहेत. त्याचबरोबर साईबाबांची वेगवेगळी पुस्तकंसुद्धा आहेत आणि ते देणगीही स्वीकारली जाते. या मंदिरामध्ये दर गुरुवारी दुपारी 12 वाजता आरती होते आणि 12:30 ते 2 या वेळेमध्ये सर्व साई भक्तांना महाप्रसाद दिला जातो. मित्रांनो, महाप्रसादामध्ये आपल्याला साधा भात, डाळ, इकडे चवळीची भाजी आहे, खीर आहे, पापड, लोणचं इत्यादी पदार्थ आहेत. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची योग्य सुविधा आहे आणि विशेष म्हणजे आपला महाप्रसाद खाऊन झाल्यानंतर स्वतःची प्लेट स्वतःला स्वच्छ करून ठेवावी लागते. या मंदिराची स्थापना दत्तभक्त कैलासवासी रामचंद्र रावजी माडिये उर्फ दादा महाराज यांनी केली. त्यांची साई मंदिर स्थापन करण्यामागील आख्यायिका अशी आहे की दादा महाराज हे गाणगापूर, नरसोबाची वाडी या पवित्र स्थानांना भेट देऊन श्री दत्तगुरूंची उपासना करीत असे. हुबळीतील सिद्धारूढ स्वामींकडे सतत जात असल्यामुळे त्यांनी दादा महाराजांना शिर्डीला श्री साईंकडे जाण्यास सांगितले, परंतु त्यांची काही पावले शिर्डीकडे जात नव्हती. त्यानंतर गाणगापूरला उपासनेसाठी गेले असता दत्त साई रूपात शिर्डीत वास करीत असल्याचा दृष्टांत त्यांना झाला. त्यावेळेला त्यांची पावले शिर्डीला वळली. साई दर्शनाने त्यांचे देहभान हरपले. त्या भेटीवेळी साईबाबांनी त्यांना 1 रुपयाचे नाणे दिले व ते त्यांनी जीवापाड जपून ठेवले होते. त्यानंतर प.पू. दादा महाराज शिर्डीत जात राहिले, श्री साईबाबांच्या सानिध्यात राहू लागले. सन 1918 मध्ये विजयादशमीला मंगळवार दिनांक 15 ऑक्टोबर रोजी साईबाबांनी महासमाधी घेतली. 1919 मध्ये बाबांचा पहिला पुण्यतिथी उत्सव शिर्डी व्यतिरिक्त अन्यत्र सामुदायिकरित्या साजरा झाला, तो कुडाळ येथे माडियेबुवा यांच्या करवी. बाबांनी दिलेल्या 1 रुपयात त्यांनी हा उत्सव साजरा केला. त्यावेळी दादा महाराजांच्या मनात खूप वर्षापासून श्री दत्तगुरूंचे देऊळ बांधावे अशी इच्छा होती. शिर्डीला श्री साईंकडे जाऊ लागल्यावर श्री साईच दत्तगुरू आहेत अशी त्यांची धारणा झाली व त्यांनी श्री साई मंदिर उभारायचे असे ठरवले. त्यानंतर 1922 मध्ये बाबांच्या चौथ्या पुण्यतिथीला दादा महाराज यांनी श्री साई मंदिराची उभारणी केली. श्री साईबाबांचं दर्शन झाल्यानंतर साई मंदिरच्या बाजूलाच एक घर आहे आणि तिथे 1918 मध्ये श्री दत्तगुरूंची मूर्ती स्थापन करण्यात आली होती आणि आता आपण तिथेच आलोय श्री दत्तगुरूंचं दर्शन घेण्यासाठी. दरवर्षी येथे दत्त जयंतीला उत्सव साजरा केला जातो. कुडाळ येथील कविल गावातील श्री साई मंदिरला भेट दिलात तर याही मंदिराला नक्की भेट द्या आणि समोरच आपल्याला श्री दत्तगुरूंचं दर्शन होतं.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. कुडाळमधील कविलगाव येथील भारतातील पहिले साईबाबा मंदिर आणि त्याबद्दलची जी माहिती सांगितली ही तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा. भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या. ओम साईराम.